विधानसभेमधली बातमी आहे. कोंडी फोडण्याचा या ठिकाणचा सरकारचा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे. विरोधक कामकाजाच्या बहिष्कारावर अजूनही ठाम आहेत. काही आमदारांचं, विरोधकातल्या आमदारांचं निलंबन झालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय अपडेट्स मिळतात अधिवेशनातनं?
अश्विन, आपण पाहतोय की आजच्या दिवशी पण कामकाज सुरू झालं तेव्हा अध्यक्षांनी ही बैठक बोलवली होती विरोधकांची आणि सर्व गटनेत्यांची. ही बैठक पुन्हा एकदा अयशस्वी ठरलेली आहे, कारण विरोधकांची जी मागणी आहे की जे आमदारांचं निलंबन आहे ते मागे घ्यावं, त्यानंतर कामकाजात सहभागी होऊ, परंतु अजूनही सरकार आपल्या भूमिकेवर ठाम आहे.
हां,
त्यामुळे विरोधकांनी पण आपली जी भूमिका आहे ती कायमच ठेवलेली आहे. सध्या तरी विधानसभेचं कामकाज सुरू आहे आणि ते विरोधकांशिवाय सुरू आहे. प्रश्नोत्तरांचा तास सुरू आहे. त्यामुळे आपण पाहतोय की जी कोंडी आहे सरकार आणि विरोधकांमधली ती आज देखील सध्या कायम दिसते.
रश्मी, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.